नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, किमान दर आठ हजार तीनशे रुपये, कमाल दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी, आवक आहे आठशे क्विंटल, किमान दर नऊ हजार दोनशे रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे दहा रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे सहाशे क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर नऊ हजार दोनशे दहा रुपये, कमाल दर नऊ हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे सहा रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आहे एकशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये.